परंतु विद्यार्थ्यांमध्ये आता एकंदर आपण बघितलं तर टॅलेंट खूप आहे. आपण TV मीडियाच्या माध्यमातून अनेक विविध हे बघत असताना आपल्या तर विद्यार्थी आत्ताच्या दशकातलं एकंदर स्वरूप आपल्या डोळ्यासमोर निश्चित येतो आणि मग शिक्षकांना देखील प्रश्न पडतो की आपण विद्यार्थ्यांना नक्की काय शिकवायला पाहिजे. एवढे प्रगत आज विद्यार्थी निश्चित आहेत आणि शिक्षकांचा सन्मान ठेवून मी निश्चित सांगतो की येणाऱ्या काळामध्ये आज आपली थीम लाईन पण खूप छान आहे, कारण आजचा दिवस वेगळा आहे असं मी निश्चित सांगेल. APJ Abdul Kalam यांचा आज आपण त्या ठिकाणी स्मरण करून खऱ्या अर्थाने कार्यक्रमाला सुरुवात निश्चित करतो. आज म्हणजे आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे की आपले देशाचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयींचा हा स्मृतिदिन निश्चित आहे. काळामध्ये प्रत्येक गोष्ट आपण घरी बसल्या अपडेटिंग करतो, त्याच्यामुळे घर बसल्या देखील आपल्याला ज्ञान प्राप्त होतं आणि म्हणून या प्रगत युगाच्या माध्यमातून हे विज्ञानपर प्रयोग आपल्याला करणं काळाची गरज आहे आणि त्यातून खरं तर ज्ञान मिळतं असं मला निश्चित वाटतं. आम्ही देखील राजकीय मंडळी राजकारणामध्ये काही प्रयोग करत असतो, सरपंचांपासून, सदस्यांपासून, पंचायत समिती मेंबर असतील, जिल्हा परिषद असतील, आम्ही देखील प्रयोग करतो, पण ती थीम वेगळी आहे, कदाचित तो विषय वेगळा असेल कदाचित, पण जीवनामध्ये प्रयोग करणं काळाची गरज आहे. आपल्याला प्रगतीवर जायचं असेल तर जीवनामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये प्रयोग करणं आणि ते सक्सेस मिळवणं ही काळाची गरज आहे असं मला निश्चित वाटतं. आणि माझ्या रूपाने मी नेहमी करत आलो म्हणून इथवरचा प्रवास मी गाठू शकलो असं मला वाटतं. आणि म्हणून अधिकारी संवाद असेल, विद्यार्थी संवाद असेल, शिक्षक वृंदाशी संवाद असेल, पालकांशी असेल, आम्ही कॅरेक्टर शोधत असतो प्रत्येक ठिकाणी. राजकारणामध्ये प्रत्येकाला असं वाटतं माझ्या मंचावर सगळे दिग्गज मंडळी आहेत, विविध क्षेत्रामध्ये काम केले, राजकारणामध्ये मंडळी आहेत, पण आम्ही मंडळी प्रत्येक ठिकाणी एक कॅरेक्टर शोधतो की एखाद्याचा संवाद ऐकला किंवा विसंवाद जरी ऐकला त्यातून आम्ही शोधतो नक्की याला काय आपल्याला म्हणायचं आहे, की याच्यामध्ये काय व्हिजन आहे किंवा याला आपल्याशी काय बोलायचं आहे, हा एक देखील प्रयोग आहे. आणि मग अशा प्रयोगातून आपण सक्सेसफुल इथचा प्रवास करतो. कदाचित पत्रकार मंडळी सांगतील की या सगळ्या गोष्टी गेले 36-32 वर्ष प्रवासामध्ये अनेक कॅरेक्टर भेटली, त्याच्यामध्ये काही शोधली, काही काहींना अनुभवलं, काही काहींना सोडून दिली. आता हे होत असतं राजकारणामध्ये किंवा समाज. त्या लहानपणापासून माझ्या आजी शिक्षक जेव्हा मला भेटतात तर मी नेहमी सांगतात किती बदल झाला तुझ्यात महेंद्रा. हा बदल काळानुरूप परिस्थितीनुसार होत राहतो, अनुभव आपल्याला सगळ्या बदल गोष्टी शिकवत असतो. आणि मग काही जुने जुने शिक्षक आज जे हयात आहेत तर मला भेटल्यानंतर सांगतात तू कदाचित या लोकप्रतिनिधी आमदार होशील तू, पण हे सगळे प्रयोग करत आलो म्हणून आजचं विज्ञान प्रदर्शन हे खऱ्या अर्थाने महत्वाचं असं मी निश्चित सांगेन. आणि मग त्यातून आपण शिकतो, अनुभवतो, या सगळ्या गोष्टी आहेत. प्रगतीवर निश्चित झालं पाहिजे. मगाशी कोणतरी बोललं की मुरुड तालुका दुर्लक्षित आहे, अजिबात दुर्लक्षित नाही, माझं पूर्ण लक्ष आहे. आज 120 शाळा आहेत, जिल्हा परिषद 83 सोडल्या, प्रायव्हेट अगदी इथं सोडल्या, पण अलिबाग एवढं इक्विव्हॅलंट नक्की आहे असं मी निश्चित सांगेन, कारण गशींचं लक्ष बऱ्यापैकी निश्चित आहे आणि शिक्षक प्रतिनिधी पण आहेत किंवा शिक्षण युनियन संघटनेचं पण अतिशय बारकाईने लक्ष निश्चित आहे. त्याच्यामुळे मुरुड हा प्रगतीकडे जाणार आहे. येणाऱ्या काळामध्ये जसं देवेकर मॅडमनी सांगितलं, शहरापासून सुरुवात केली, ग्रामीण भागामध्ये आलोय. आता ग्रामीणची प्रगती अधिक जलद गतीने करणार, शहराकडे दुर्लक्ष करणार असं नाही आहे, पण थोडं कदाचित होऊ शकतं, काय सांगता येत नाही आहे. विशेषतः फ्रिक्वेन्सी खूप कमी आहे मुरुडमध्ये, ती खरं म्हणजे डेव्हलप झाली पाहिजे असं माझं व्यक्तिमत निश्चित आहे, कारण आपण आता सगळे अपडेटिंग आहोत आणि म्हणून त्याच्याकडे बारकाईने लक्ष निश्चित देणार. रस्ते मागे सांगितलं की मला ग्रामीण रस्ते असतील, पाण्याची सुविधा असतील, शाळांची दुरुस्ती असेल, या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये निश्चित आपण परिपूर्णता न्याय देणार. निश्चित येणाऱ्या काळामध्ये मुरुडच्या प्रगतीला योगदान देण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करणार, सगळ्या माझ्या पदाधिकारी नेते मंडळी घेऊन करणार. विशेषतः शिक्षकांचा सहभाग पण त्याच्यामध्ये निश्चित असला पाहिजे, कारण आता शिक्षकांना राजकीय दृष्ट्या कोण बघत नाहीये, त्यांना गरज पण नाही असं मला पण वाटतं, कारण कोण आता घाबरत नाहीये, कारण सगळ्यांचे ह्या गोष्टी अपडेटिंग आहेत, त्याच्यामुळे पूर्वी दबावतंत्र झालेलं नाही आहे, त्याच्यामुळे फ्रीडम आहे असं मला वाटतं. आणि मग खुल्या दिलाने काम करत असताना आम्हालाही आनंद वाटतो. शिक्षकांना त्यांचा फ्रीडम तुम्ही द्यायलाच पाहिजे, कारण पूर्वी आपण बघितलं तर शिक्षकांच्या बैठकीमध्ये कधीतरी मागच्या बाकावर बसून आम्ही गंमत बघायचो, किती हॅरेसमेंट असायची त्या महिलेला किंवा त्या शिक्षिकेला, किती शिक्षकांना त्यांचा आदर्श किंवा आदर आपण नेहमीच देत आलो, कारण आम्ही विद्यार्थी दशेतनं इथवरचा प्रवास केलाय. आज जरी लोकप्रतिनिधी आपला असलो तरी विद्यार्थी दशेतनं आलेला असल्यामुळे त्याची जाणीव निश्चित माझ्या मनात कायमस्वरूपी राहील. पण आज अतिशय सुंदररित्या नियोजनबद्ध आपण आजचा हा कार्यक्रम केलात किंवा विज्ञान प्रदर्शन केलं. माझ्याकडनं खूप साऱ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो, ज्यांना खरंच पारितोषिक मिळालं माझ्या हस्ते, किंवा अनेक अजून बाकी असेल मला माहित नाही आहे, पण व्यस्त आहे कार्यक्रम आणखी जास्त आहे, पण लक्ष तिकडे लागलंय, कारण तोही कार्यक्रम तेवढ्याच धाटणीचा आणि उशीर 1-1.5 तास झालेला आहे. आणि म्हणून मी सॉरी बोलून सांगितलं की बाबा पहिलं मी बोलतो, नंतर आपण बाकीचा कार्यक्रम करा. पण पुन्हा एकदा अतिशय सुंदररित्या नियोजनबद्ध हा कार्यक्रम केला कशी आपलं आणि आपल्या सगळ्या सहकाऱ्यांचं, सर्व शिक्षक वृंदांचं, पालक आहेत त्यांचं देखील, माझ्या पत्रकारांचं, विद्यार्थ्यांचं आणि समस्त सगळ्या नेते मंडळींचं मनापासून आभार व्यक्त करतो. येणाऱ्या वर्षाच्या आपल्याला मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आज नाताळ आहे तर नाताळच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.